नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही मी तुम्हाला वटपौर्णिमा विशेष मराठी उखाणे सांगणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, रावांची लाभो मला जन्मोजन्मीची साथ. भरजरी साडीला सोन्याचा खण, भरजरी साडीला सोन्याचा खण, रावांचे नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. पतिव्रता सावित्री पुढे हार मानली यमाने, पतिव्रता सावित्री पुढे हार मानली यमाने, रावांचे नाव घेते आदर आणि प्रेमाने. देवाने बांधली आमची साता जन्माची गाठ, देवाने बांधली आमची साता जन्माची गाठ, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे मी सात. गुलाबाच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, गुलाबांच्या फुलापेक्षा नाजूक दिसते शेवंती, रावांना मिळो दीर्घायुष्य हीच देवाला विनंती. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. राजाच्या राज्यात हिरे मोत्यांच्या राशी, राजाच्या राज्यात हिरे मोत्यांच्या राशी, रावांचे नाव घेते वड पूजनाच्या दिवशी. घालून सुवासिनीचा साज कपाळी कुंकू लावू लाल, घालून सुवासिनीचा साज कपाळी कुंकू लावू लाल, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करू आज. साता जन्मांची पुण्याई फळाला आली आज, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या हातून घातला मी मंगळसूत्राचा साज. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी. वटसावित्रीच्या पूजेची प्रथा नका मोडू, वटसावित्रीच्या पूजेची प्रथा नका मोडू, रावांसाठी वडाची फांदी नका तोडू. कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, कुंकवाचा साज असाच कायम राहू द्या, रावांना डोळे भरून सात जन्म पाहू द्या.
वडाची पूजा करताना घातला कोल्हापुरी साज. वडाची पूजा करताना घातला कोल्हापुरी साज. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेला खास. वटपौर्णिमेचा सौभाग्यवतीने करावा उपवास. वटपौर्णिमेचा सौभाग्यवतीने करावा उपवास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. सावित्रीचा पती आहे सत्यवान. सावित्रीचा पती आहे सत्यवान. रावांचे नाव घेते यमाने सत्यवानाला दिले मोठे जीवदान. वडाची पूजा करताना करते कापुराने आरती. वडाची पूजा करताना करते कापुराने आरती. रावांचे नाव घेते सती सावित्रीची आहे मोठी कीर्ती. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.